नमस्कार मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आत्ता उभा आहे सांगोला बाजाराच्या म्हशीच्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, म्हशीचा बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. इथं गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा रेडे असतील, त्यांची पूर्णपणे माहिती आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रेड्याची माहिती काय सांगताय किंमत मालक?
त्याचं एक दहा सांग.
एक दहा. येऊ द्या इकडं. एक दहा का?
हा,
कसं आहे दाताला काय? थांबव थांबव जागेवरच.
दाताला कडदात आहे.
दाताला कड दात आहे का? बरं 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 ठीक आहे. दाताला कड दात आहे. चेहरा वगैरे बघून घ्यायचा. बरं, काय सांगता द्याय घ्यायची काय सांगताय? एक दहा किंमत सांगितली.
होईल काय कमी जास्त.
बरं, काय आतापर्यंत काय मागणी आली ती ह्याला?
मागते द्या ऐंशीला पंच्याऐंशी.
केवढ्याला? ऐंशी यायला. पण आपली काय अपेक्षा?
आमच्या आहे नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अकलूज.
अकलूज. हा कसा म्हणजे शर्यतीसाठी आहे का आपली ब्रेडिंगसाठी?
नाही नाही, ब्रिटिश.
बरं, आणि टकरीसाठी वगैरे काय ह्याचा वापर नाही का?
टक्करीसाठी नाही केलेलं.
फक्त ब्रेडिंग. बरं, गाव कुठलं आपलं?
अकलूज पशी मालून काय.
अकलूजपाशी माळुंग तिथलं आहे का?
हा,
बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. जातीवंत रेडा आहे.
ही एक आहे जाफर एक आहे.
नाकाडा, हां, नाकाडामध्ये येतोय, बघून घ्या. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक जी.
पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर का? हा कसा आहे दाताला काय?
दाताला कडदात करते.
दाताला कडदात करतोय का? कुठला येतोय हो जातीला काय?
मोरा जाफरमध्ये
मुरा जाफरमध्ये येतोय का? बरं ठीक आहे. दाताला कडदात करतोय. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. हा कशासाठी? ब्रेडिंगसाठीच वापर ना? बरं ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
होईल काय कमी जास्त.
कमी जास्त करचाल व्यवहाराला. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या मला तेवढा अजून एकदा.
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस. बरं ठीक आहे. आपल्याकडे फक्त रेडेच मिळून जातील का?
हा, रेडा म्हशी हो दोन्ही.
म्हशी म्हशी पण का? बरं ठीक आहे. रेडे आणि म्हशी पण या मालकांकडे मिळून जातील, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला म्हशी जातीवंत असतील किंवा रेडे असतील पाहिजे असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. काय सांगितली किंमत त्याची? एक दहा. किती वंदा ही?
दुसऱ्यांदा.
बरं, दाताला कशी आहे?
सहा दात.
दाताला सहा दात आहे, दुसऱ्यांदा आहे म्हणते. पहिल्या रोला कशी चालली तरी? पाच साडेपाच चालली. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? एक दहा दिवस आहे का? तिकडं वाढा बघू आपण. कास वगैरे बघून घ्यायची. द्याय घ्यायची काय सांगताय? एकदा सांगितली, व्यवस्थित सांगा. पंच्याऐंशी. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? नाही का? बरं, आपला मोबाईल नंबर द्या मला.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशा कोणाला अशा कोणाला जर ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां ठीक आहे, चालतं.
सांगता याची किंमत?
त्याची किंमत तीन लाख सांगितलेलं आहे.
बर, कितव्यांदा आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हां,
बरं, दाताला कशी आहे काय?
दाताला जुळलेलं आहे.
जुळलेली आहे का? साधारण आता काय कशी आहे, गाभण आहे कशी आहे?
या आठ दिवसात येईल.
आठ दिवसात येईल का?
हां,
बरं, ह्याची तीन लाख एवढी का किंमत सांगितली हो?
हे प्युअर आहे, जाते चांगलं आहे.
जातीला प्युअर आहे का?
हां हां
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. द्याय घ्यायची काय? हा, द्याय घ्यायची काय सांगताय?
हां, का तर काम जास्त करू ना.
व्यवहाराला कर चालू समोर समोर कमी. बरं ठीक आहे, चालेल. जर कास दाखवतो एकच मिनटं तुम्हाला अजून कास वगैरे बघून घ्या. गाव कुठलं आपलं?
अक्कलकोट, सोलापूर जिल्हा अक्कलकोट.
अक्कलकोट का? बरं ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर द्या मला.
सत्तर तीस चौदा चोवीस एकोणीस.
सत्तर तीस चौदा चोवीस एकोणीस. नाव काय?
अर्जुन दुर्गाप्पा मिनगले.
अर्जुन मे मेनगले.
हा, मिनगले.
मेनगले यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हो, काय सांगताय किंमत याची?
नव्वद.
नव्वद. किती वेंदा आहे?
पहिला
पहिला रे बघून घ्या, मालकाने नव्वद किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे काय?
चौशे.
दाताला चौशे आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
एक महिन्यात पंधरा तीन पंधरा दिवस.
वीस दिवस गेले का? बरं ठीक आहे, चालेल. गाव कुठलं आपलं? बरं, थोडं वडतंय अजून एकदा आपण जरा चालताना दाखवू. पंढरपूर गारडी का? शेतकरी का आपण? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय? अपेक्षा काय सोडायची? हां, नाही तुमची काय अपेक्षा येऊ दे. ऐंशी पर्यंत का? त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला अजून? बरं ठीक आहे. मोबाईल नंबरवर काय आहे का आपला? मोबाईल नंबरवर काय नाही का? बरं ठीक आहे, बघून घ्या. शेतकरी ही ज्या ह्यांच्याकडे काय मोबाईल नंबर नसल्यामुळे थोडं हे होतंय, पण सांगोला बाजारातले हे अशा पद्धतीचे व्हिडिओ होते. पहिला रूम आहे. ठीक आहे, चालेल. असं जी हा पंच्याहत्तर. बरं ठीक आहे. कितव्यांदा आहे? तिसऱ्यांदा. कशी आहे वेलेली आहे कशी आहे? रेडी आहे का खाली? बरं ठीक आहे, येऊ द्या. लावा लावा की. दुधाला कशी चालू आहे आता काय?
सकाळ संध्याकाळ चार.
सकाळी पाच संध्याकाळी चार का? बरं, दाताला कशी आहे म्हणलं? जुळलेली आहे. ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय? पासष्ट पर्यंत का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या मला. सत्त्याण्णव सहासष्ट सोळा अठ्ठावीस बत्तीस. मा मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल डायरेक्ट मालक पासष्ट हजाराला सोडतो म्हणलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट काही मालक आहेत समोर आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे. एक दहा. किती वेंदा आहे? चौथ्यांदा आहे. बघून घ्या, मालकांनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. चल दादा, व्यायला व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
घ्या पुढे.
एक दहा बारा दिवस घेईल का? तरी तिसऱ्या त्याला किती चालली आहे मालक? अकरा लिटर. दाताला कशी आहे? दाताला जुळलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय मालक?
नव्वदला. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या शेटजी तेवढा.
चौऱ्याहत्तर दहा शहात्तर सहासष्ट झिरो तीन.
चौऱ्याहत्तर दहा शहात्तर सहासष्ट झिरो तीन. नाव काय आपलं?
रितेश महादेव पवार.
काय म्हणताय?
रितेश महादेव पवार.
रितेश महादेव पवार यांची ही म्हैस आहे चौथ्या वेताची, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच मिनटं, चेहरा वगैरे बघून घ्या.
त्याच्या पंचावन्न सांगितलं हे पा पासष्ट
पंचावन्न पासष्ट हजार सांगितलेली आहे. किती वेंदा ही? चला चला. हा तिसरा आहे का?
तिसरा तिसरा
खाली काय रेडा रेडी कवा येईल?
रेडी. आठ दोन
आठ दिवस. दुधाला किती चालू आहे आता?
चार तीन.
चार तीन का? बरं ठीक आहे. जरा हाणता थोडं मागणं कास दाखवा. द्या घ्यायची काय सांगता हिची? हा
त्यात हे साहेब शेवट साठला द्या.
साठ हजाराला का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या मला तेवढा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा चव्वेचाळीस पंच्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही वेलेली म्हैस आहे पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली काय रेडी आहे म्हणलं ना?
हा, Ready ready.
खाली रेडी आहे. ठीक आहे चालेल. पंच्याहत्तर का? पंच्याहत्तर हजार मालकांनी किंमत सांगितलेली आहे. जरा थोडं मारा बरं हिला. चालतं दाखवू आपण. किती वेंदा आहे? पहिला रोय बघून घ्या तुम्ही. पंच्याहत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? व्यायला हा दीड आठवडा आहे का? बरं द्या घ्यायची काय सांगताय?
पन्नास फायनल, पन्नासला द्यायचे.
बरं ठीक आहे. पन्नास हजार. गाव कुठलं आपलं?
एलमर मंगेवाडी.
बरं तिकडलं आहे. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
आहे.
सांगा. या इथं पुढं जरा. हां सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकवीस सहासष्ट एकवीस.
त्रे त्र्याऐंशी झिरो आठ
एकवीस सहासष्ट एकवीस.
एकवीस सहासष्ट एकवीस. नाव काय आपलं?
डॉक्टर रमेश चौगुले.
डॉक्टर रमेश चौगुले. बघून घ्या, यांची पहिला रूम म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगता याची किंमत? बघून घ्या कास वगैरे. काय सांगताय किंमत हिची?
नव्वद हजार.
नव्वद. किती वेंदा ही?
हे चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. खाली काय रेडा रेडी?
रेडी आहे.
रेडी आहे का? बरं ठीक आहे. दुधाला कशी आहे आता?
दुधाला आता चालूला साडेतीन साडेतीन.
साडेतीन साडेतीन आहे का? बरं ठीक आहे. दाताला कशी आहे? संपलेली आहे का? बरं द्या घ्यायची काय सांगताय?
बघू आल्या समोर.
समोर समोर व्यवहाराला तरी काय अपेक्षा काय आपली जरा कळू?
काय नव्वद म्हणलं करू इकडे तिकडे.
बरं ठीक आहे. वाटा जरा तिकडं अजून एकदा. गाव कुठलं आपलं? माळशिरस. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा मला. पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस सव्वीस तीस. नाव काय? हेमंत पर्वते यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे चालेल. असं
नव्वद.
नव्वद का? किती वेंदा आहे?
दुसरा.
दुसऱ्यांदा आहे. बघून घ्या, नव्वद किंमत सांगितलेली आहे. हिला जरा मारावं थोडं,
काय मारू?
मारा मागणं माराही जरा थोडं चालताना दाखवूया आपण. हम्म, बघून घ्या, दुसऱ्यांदा ही. ठीक आहे. पहिल्या रोला कशी चालली तरी दुधाला?
चार साडे चार चार
चार साडेचार चार असं का?
दोन टायमाला नऊ.
बरं, हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे आता?
वीस दिवस.
वीस दिवस घेईल का? दाताला कशी
दाताला अजून लावायचं.
लावायची आहे का? बरं, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, अजून लावायची आहे म्हणते, दुसरं वेत आहे. ठीक आहे, चालेल. गाव कुठलं आपलं?
सावे.
हा, साळवे.
सावे.
बरं, शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर वगैरे काय आहे का आपला?
नाही हो.
नाही का? बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगितली म्हटलं फायनल?
नव्वद सांगतोय, ऐंशी घेऊ.
न ऐंशी. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला अजून? नाही का?
नाही, होईल की, होईल की.
बरं, ठीक आहे, चालेल. एकवीस का? किती वेंदा आहे?
तिसरं.
बरं, ही जी एकवीस एवढी का किंमत सांगितली हो?
का म्हणजे गवळावर आहे ते चांगलं.
बरं, गवळा रोय म्हणताय का? बघून बघून घ्या, दोन्ही टायमाचं दहा सांगितलेले आहे त्यांनी.
दहा लिटर दूध आहे तिला दोन टाइम.
गवळारूमध्ये येते म्हणते. साधारण यायला किती टायमिंग आहे हिला? एक दहा बारा दिवस घेईल का? मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? ओसी. बरं, ठीक आहे, बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगताय व्यवहाराला का? समोर समोर कमी करचाल. ठीक आहे.
त्याची ऐंशी हजार सांगतोय.
बरं, किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? साधारण व्यायला किती टायमिंग आहे आता?
पंधरा दिवस.
दहा अकरा दिवस टाइम आहे, दहा अकरा.
पंधरा दिवस घेते घेईल म्हणते. जर आपण कास दाखवू हिची, बघून घ्या. तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला? पाच पाच का? म्हणजे दोन्ही दहा सा दहा लिटर चालली म्हणताय का? त्याच्या आतच मध्ये काय चालली आहे का कशी, म्हणजे काय कमी वगैरे काही घेतली, म्हणजे नऊ साडेनऊ अशी काय नाही का? गाव कुठलं आपलं?
गणेश गाव, गणेश गाव आपले.
अकोलूच का? बरं, ठीक. आपला मोबाईल नंबरवर काय आहे का? नाही का? ठीक आहे, चालेल. बघून घ्या, सांगोला बाजारातला हा व्हिडिओ आहे. अशा पद्धतीचे हे दर आहेत अशा म्हशीचे. सोडायची काय म्हणलं अपेक्षा काय आपली? सोडायची काय अपेक्षा काय?
का आणि हिशोबात तर द्यायची.
हा, बरं, ठीक आहे. हिशोबात आलं तर मालक देऊ म्हणते. ठीक. पासष्ट. किती वेंदा आहे मालक?
दुसरी येत.
दुसऱ्या होते का? दाताला कशी आहे?
दुसरी.
दुशी आहे का? जरा मारताय थोडं मागणं. दाताला दुशी तुम्ही बघून घ्या. पहिला रोल काही चालली तरी दुधाला? तीन सव्वा तीन लिटर चाललेली आहे का? ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस गेले का? गाव कुठलं आपलं? खर्डी. शेतकरी आपण. बरं, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगा. नव्याण्णव साठ झिरो आठ एकोणऐंशी पंचवीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे. दाताला कशी आहे म्हणलं?
काय दुसरी दुसरी आहे काय?
बरं, ठीक आहे. काय अंदाज माहीत नाही म्हणते त्यांना, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
किती वेळा आहे काय? हा, चौथ्यांदा आहे का? व्यायला किती टायमिंग आहे काय? एक दहा बारा दिवस गेले का? दाताला कशी आहे? दाताला जुळलेली आहे. तिसऱ्या त्याला किती चालली तरी दुधाला? सकाळी चार, संध्याकाळी तीन. बरं, काय सांगताय किंमत? साठ हजार. द्या घ्यायची काय सांगताय? पंचावन्न आलं तर कर चालेल. एकच आहे का? गाव कुठलं आपलं? बोरवली. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला. पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा चव्वेचाळीस पंच्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. थोडं वाडाबर इकडं अजून अजून एकदा मी जरा चालवून दाखवतो तुम्हाला. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लावा. नाही, तिसऱ्यांदा आहे का? बघून घ्या, तिसऱ्यांदा आहे. नव्वद हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. थोडं वाढा जरा थोडं. तिसऱ्यांदा आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? वरचे दिवस राहिलेले आहेत का? बरं, ठीक आहे. दुसऱ्या त्याला किती चालली तरी दुधाला? चार एका टायमाला का? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय? तुमची काय अपेक्षा आहे तरी? व्यवहाराला काय समोर समोर कमी करचाल? तुमची काय अपेक्षा तरी? ऐंशी त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून? बरं, आपण मोबाईल नंबरवर काय आहे का आपला? सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणनव्वद एकोणपन्नास तेवीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणनव्वद एकोणपन्नास तेवीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ही अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. एकच आहे का?